Swati darling, Swati darling, welcome. मस्त मस्त. स्वाती, तू कशी आहे? स्वाती डार्लिंग. नाही, नाश्ता झाला आहे ग. तुझं जेवण झालं का? हाय. हाय ताई, हाय. एकच मिनिट हा, मैं अभी इधर ही आएगी. स्वाती, तू केलं का जेवण? मोबाईल हातात घेतल्याबरोबर तू समोर. हाय हाय सर्वांना. जय भीम, जय शिवराय. खुशीची मम्मी कशा आहेत? खुशीची मम्मी. बनवून झाले चहा, चपाती खाल्ली आत्ता. मस्त. आंघोळीला आंघोळीला जाते. माझं सर्व झालंय, आंघोळ विंघोळ सर्व सर्व. नाश्ता पण झालाय मस्त मध्ये घरातलं सर्व काम आवरलं. प्रिया, खुशीची मम्मी, बोला ना, काय चाललं आहे अजून? गावी गेलात की नाही खुशीची मम्मी? बरी आहे. अच्छा, बरी आहे. खुशी कशी आहे? स्वरा कशी आहे?
वाव, भारी. सच में. पियुषचे पप्पा आज उशिरा गेले होते. ते गेल्याच्या नंतर मस्त मध्ये मी पण आहे ना काम आवरली पटकन. थोडस ज्योतीच्या लाईव्ह वर गेली होती तेवढंच. मस्त चाय नाश्ता पियुषला दिली, मी घेतली आणि व्हिडिओ टाकले आणि लाईव्ह वर आले आहे. भारी. रात्रीचं बिर्याणी आहे, तेच काय नाही करणार. अगं खूप सारं केलं होतं माहितीये, पण कमीच जेवण करून गेले ग सीमा आणि पोरं. सीमाने तर खाल्लं नाही, पण जेवण कमी केलं त्यांनी. मग रात्रीचं बिर्याणी खूप सारं राहिलं होतं. उसी से काम चलाऊंगी, क्यों वेस्ट जाने दूं ना. ताई मला केक नाही दिला. खुशीची मम्मी या ना, कोणच्या लांब आहेत तुम्ही, या. नॅशनल शाळेपासून माझं घर किती लांब आहे हो. नॅशनल, अरे नॅशनलच बोलते. नाही नाही. खुशीची मम्मी या घरी. तुला सांगू आज फ्री झाले मी. हो का स्वाती? लेके आ मेरे घर मिलेंगे खाते हैं, मिलके खाते हैं. यस यस स्वाती लय भारी झाली होती ग. सीमा आहे ना तेच बोलत होती, बोलते स्वाती ताई आली होती तेव्हा असं बिर्याणी बनवलं पाहिजे होतं ना. मी तिला बोलले पण होते की आपण बिर्याणी बनवूया, ती बोलली नाही चिकनच बनवूया मस्त. खुशी स्वरा बरी आहे. शाळा कधीपासून सुरू होणार आहे स्वराची मम्मी? घरी नाही माहीत. काय नाही माहिती स्वराची मम्मी? हाय अपेक्षा, welcome.
अपेक्षा, जेवण झालं का? कशी आहे? हम्म, एकशे सोळा तारखेला काय? हा, सोळा तारखेला का? पियुषच पंधरालाच सुरू होणार आहे. नाही ग अपेक्षा, तुझं झालं का जेवण? श्री गजानन दादा नमस्कार. कमेंट नका डिलीट करू. पण जाऊ दे, सीमाच हाताचे चिकन खाल्ला तरी भेटले मस्त. हो ना स्वाती. आश अप्पू आरती नमस्कार. नमस्कार गजानन दादा. जेवण करते आता. तू कशी आहे? अभिनंदन ताई तुम्हाला. Thank you. स्वराची मम्मी हाय. आरती ताई हाय. शेरयू welcome Sharayu. हाय स्वाती ताई, लाईक शेरयू. नमस्कार ताई साहेब, आपले जेवण झाले की नाही? पाऊस पडतो का? नाही नाही हो दादा, पाऊस नाही पडत आहे. स्वाती ताई, अपेक्षा काय जेवण बनवते अपेक्षा? शेरयू. जा पटकन आंघोळ कर. हाय आरती ताई, हाय योगेश दादा, welcome Yogesh दादा. पाऊस में पाऊस मे महिन्यात आता आणि गेला. हम्म. जेवण बाकी असणार स्वाती ताई तुझं. हो, जा स्वाती ताई. बोला बोला, किसीवर नका राहू. खुशीची मम्मी बोला ना हो. खुशीची मम्मी आहेत की नाही हो?
हाय स्वाती ताई. आंघोळ करत करत बोल स्वाती ताई. हाय स्वाती ताई. सचिन दादा हाय हाय. हॅलो सचिन दादा, welcome. हाय आरती ताई, झाले का जेवण? नाही ना हो सचिन दादा, तुमचं झालं का जेवण? जेवलास जेवण? हाय योगेश, जेवलास का? तुझीची मम्मी बोलली आरती, मला आवाज आला हिस मम्मी मम्मी बोल. विशाल, हे विशाल दादाची कमेंट तर मला दिसत नाहीये. तुम्हाला कुठे दिसत दोघींना विशाल दादाची कमेंट? सचिन, तेच मी बोलते, विशाल दादा कुठे दिसतोय? मी विशाल, हो ना सचिन दादा, मी तेच बोलते, विशाल नावाची आयडी तर दिसत नाहीये. आणि या दोघी जणींनी काय लावलं आहे विशाल विशाल? अय्यो बाबो, अय्यो बाबो, अवघड आहे रे बाबो बाबो. अरे बाबो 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 बाबो. हा ना अपेक्षा, सचिनचा विशाल आहे. गंगाधर ही मला अय्यो अय्यो.